सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विभागीय ये कार्यालय येथे भेट देऊन विभागीय कार्यालयातील कामकाजाची माहिती घेतली तसेच प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या जनता दरबारमधील नागरिकांची विविध समस्या जाणून घेतल्या आम्ही कार्यालयात असतो बऱ्याच वेळा सर्व नागरिकांनाही आमच्या कार्यालया देणं शक्य होत नाही त्यामुळे आता टप्प्याटप्प्यानं महिन्यातल्या एकदा किंवा तो आम्हाला शक्य होईल आमचा जो सोमवार किंवा गुरुवारचा जो दिवस आहे शक्यतो गुरुवारीचा आम्हाला दिवस आहे आणि सोमवारी गुरुवारी असतात गुरुवारच्या दिवशी आम्ही शक्यतो टप्प्याटप्प्यानं ज्या ज्या ठिकाणी आपण गावठांमधले जे प्राधान्युरहेर सुद्धा जे आमचे कार्यालय त्या ठिकाणी मुद्दा हेच की लोकांपर्यंत जे अडचणी आहे आमच्या समजून घेणं आणि आमची जी यंत्रणा आहे त्या थोड्याशा पाण्याच्या अडचणी आहेत काही कचऱ्याच्या अडचणी आहेत ते समजून घेऊन तेव्हा डायरेक्ट त्यांना लोकांच्या अडचणी ऐकणं आणि काय आमच्या यंत्रणे सुद्धा काय अडचणी दोन्ही बाजूंची अडचणी त्या समजून घेणे हा उद्देश आहे पूर्ण आमचे पण या ठिकाणी आहे त्याच्यामुळं लोकांच्या अडचणी तात्काळ सोडवण्यासाठी आपली साधारणतः आम्ही आमचं जे ॲप पण आहे माय सोडाफर ॲप आहे त्याच्यामध्ये आम्ही डेली मी सुद्धा मॉनिटर करत असतो त्याच्यामध्ये चुकीचा असा आणि त्यांना रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे समजा त्या ॲपमधून दिलेल्या उत्तराला पण तुम्ही सॅटिस्फाय नसाल तर तुम्ही ते वरच्या अधिकाऱ्याकडे वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तुम्ही रेस्ट करू शकता आणि समजा ज्या ज्या ठिकाणी फिजिकल असतो प्रत्येक फिजिकली ये शक्य होत नाही तर मला वाटतं जास्तीत जास्त लोकांनी ते आमच्या ॲपचा ओपन करावा काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यामध्ये जे इमेजली करता येऊ शकतात काही गोष्टी जिथं निधी वगैरे लागतो ला त्या ठिकाणी वेळ लागू शकतो फक्त आमच्या अधिकाऱ्यांना पण आम्ही सूचना दिली होती जर समजा आपल्याला एक्स्ट्रा निधी लागत असेल तर त्यांनी तसं त्या त्यांच्या उत्तरात नमूद करावं किंवा ही पाईपलाईन आहे हा गोष्टी वेळ लागणार आहे आम्ही इस्टेमेंट आहे जास्त तक्रारी कुठल्याच प्रामुख्यानं आमच्याकडं पाण्याची लहानपणी असेल पाणी कमी दबाव येणं आणि कचरा ड्रेनेज ड्रेनेजी ड्रेनेजीचं प्रामुख्यानं सगळ्यात जास्त मेजर तक्रार लोकांची येते आणि थोडंफार अतिक्रमण आहे सर समस्या सांगितलं किती दिवसात तुम्ही म्हणजे नागरिकांना सांगता की हे समस्या सुटते साधारणतः आपण जे ॲपवर दिलेलं आहे पाणी आणि ड्रेनची समस्या आहे ते आम्ही जे ऑनलाईन ॲपवर जे दिले ते अठ्ठेचाळीस तास सात जाऊन रिप्लाय देणं अपेक्षित आहे दे काही जण उशीर होते तर त्याचं डेली मॉनिटरिंग आमच्याकडून होत आहे आणि इतर जे ता आहेत त्यांना सात दिवसाचा वेळ आहे पाणी कचरा आणि ड्रेनेज त्यांना अठ्ठेचाळीस तासाचा वेळ दिला अठ्ठेचाळीस जण जाऊन त्याचं फोटो अपलोड करून त्यांना लोकांचं काय जे आहे ते पेक्षा केलं तर जास्तीत जास्त लोकांनी आमच्या ॲपचा वापर करावा प्रत्येकानं काही मला माहिती आहे प्रत्येकाला काही कार्यालयात किंवा झोंड देणं शक्य होत नाही प्रत्येकाचं कामधंदा असतो त्यांचं आर्थिक नुकसान पण होत असतो आपलं ॲप आहे आम्ही आम्ही सगळे त्यात पाहत पाहतो तर ते तुम्ही प्रत्येकाने ॲप यूज करा आपलं समजा समाधान नाही झालं खालच्या तर वरिष्ठ कार्याल एस्केलेट एस्क्युलेट करणं इंग्लिशमध्ये त्याला एस्केलेट करण्याचं आपण त्याला म्हणतो तर ते वरती वरिष्ठ कार्यालयाकडे समजा असाधान असल्यास तर आपल्याला वरती पण तरी यूज करता येईल